आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG SAHYADRI NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG SAHYADRI NEWS, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील साखरा शिवारात वीज कोसळून महिला शेतकऱ्यांचा मृत्यू तर पती गंभीर जखमी झाला असून रक्षाबंधनाच्या दिवशी ही घटना घडल्याने साखरा गावावर शोककळा पसरली. महिला शेतकरी साळूबाई रंगनाथ कायंदे व त्यांचे पती रंगनाथ कायंदे शेतामध्ये काम करत असताना आज दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास अचानक पाऊस सुरू झाल्यामुळे आडोशाकरिता शेतातील शेडकडे जात असताना अचानक त्यांच्या अंगावर वीज कोसळली. तर यामध्ये साळूबाई कायंदे वय वर्ष पंचावन्न यांचा जागीच मृत्यू झाला तर त्यांचे पती रंगनाथ कायंदे वय वर्ष साठ हे गंभीर जखमी झाले असून त्यांना हिंगोली येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर घटनेचे पंचनामा साखरा सध्याचे तलाठी पठाण यांनी केला असून रक्षाबंधनाच्या दिवशी अशी घटना घडल्यामुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. साखरा परिसरात आज दुपारच्या सुमारास दमदार पाऊस कोसळला असून त्यामध्ये ही घडली. मुख्य संपादक Sanika Gaikwad, D G Sahyadri.
DG SAHYADRI NEWS, आवाज लोकशाहीचा.